नमस्कार पालकांनो. पॉपकॉर्न म्हणजे मक्याचे दाणे ज्यावेळेला मशीनमध्ये फुलवले जातात, भाजले जातात किंवा आपण घरी कुकरमध्ये त्याला भाजतो किंवा कुकरमध्ये फुलवतो, त्यावेळेला ते कसे उडत असतात, इकडून तिकडे, तिकडून इकडे. आणि त्याच्यावरूनच आज आपण एका नव्या टर्मबद्दल बोलणार आहोत, ज्याला म्हणतात पॉपकॉर्न ब्रेन. हा पॉपकॉर्न ब्रेन म्हणजे एका विचारावरनं दुसऱ्या विचारावर पटकन उडी मारणारा असतो. आणि हा पॉपकॉर्न ब्रेन हा जास्त करून टीनेजर्समध्ये दिसून येतो आणि मोठ्या माणसांमध्ये सुद्धा दिसायला लागलेला आहे. ही जी टर्म आहे ती वॉशिंग्टन युनिव्हर्सिटीमधले संशोधक डेव्हिड लेवी यांनी दोन हजार अकरामध्ये ही एक इन्फॉर्मल टर्म आहे ही शोधून काढलेली आहे. ही कशी मनोवस्था आहे की ज्याच्यामध्ये तुम्हा तुमच्यावरती सतत माहिती आणि वेगवेगळ्या प्रकारचं तंत्रज्ञान याचा जो मारा होत असतो, त्यामध्ये तुम्ही एका माहितीवरून दुसऱ्या माहितीवरती चटकन उडी मारत असता. आणि ज्यावेळेला तुम्ही सोशल मीडिया वापरता, त्याच्यासाठी मोबाईल किंवा लॅपटॉप किंवा टॅब असतो, तर त्या सगळ्यांच्या वापरामुळे तुमचा जो अटेन्शन स्पॅन आहे तो कमी होत जातो. तुमचं जे त्या विषयामधलं जे तुमचं तुमचा जो इंटरेस्ट आहे, तुमचा जो रस आहे तो फार कमी वेळ टिकतो आणि हे अत्यंत धोकादायक आहे. त्याचं कारण काय आहे की आपल्याला या मीडियामधनं जे स्टिम्युलेशन मिळतं, ज्या पद्धतीचं उद उद्दीपक मिळतं, त्या उद्दीपकामुळे आपला ब्रेन हा सातत्याने या गोष्टीवरनं त्या गोष्टीवर उड्या मारत असतो. त्यामुळे एकाग्रता कमी होते, चिंता वाढत जाते, आपण लोकांशी लवकर कनेक्ट होऊ शकत नाही, आपला फोकस जो असतो तो कमी व्हायला लागतो, आपण निर्णय घेऊ शकत नाही, आपली चिंता वाढत जाते, आपण पटकन उदास होतो, पटकन निराश होतो. एखाद्या दिवशी जर आपल्याला काम नसेल तर आपल्याला हताशा येते की या वेळेचं नेमकं काय करायचं. शिवाय हा पॉपकॉर्न ब्रेन सातत्याने तुम्हाला हे सांगत असतो की बाबा रे, तुझ्याकडे खूप कमी वेळ आहे आणि कामं खूप आहेत. त्यामुळे एक प्रकारची अस्वस्थता, एक प्रकारची चिंतातूर असण्याची अवस्था तुमच्या लोकांची तयार होते आणि खूप धोकादायक आहे. त्याचं कारण काय की त्यामुळे तुम्ही निर्णय घेऊ शकत नाही. तुमच्या नात्यांवरती, तुमच्या विचारांवरती, तुमच्या रोजच्या दैनंदिन आयुष्यावरती खूप नकारात्मक असा परिणाम होत असतो. मग ह्यामध्ये जो धोका मगाशी सांगितला, तो जो तणाव वाढत जातो, जो स्ट्रेस वाढत जातो, जो तुम्हाला एका विशिष्ट गोष्टीमध्ये सातत्याने थोडा वेळ तरी टिकून राहण्याची जी क्षमता आहे ते कमी केलं जातं, तुमचे विचार विखुरले जातात. तर अशा प्रकारे तुमचा लक्ष कमी होत होत जातं आणि एकाग्रता कमी होत जाते. म्हणून मुलं जी सतत मोबाईलच्या मागे का असतात, त्याच्यामागचं कारण असं आहे की या मीडियामध्ये तुमचा हा जो पॉपकॉर्न ब्रेन आहे हा सारखा इकडून तिकडे उड्या मारण्याचं कारण हे आहे की तुम्हाला अजून हवं, अधिक हवं असं वाटणारा जो डोपामाइन नावाचा केमिकल आहे, हे केमिकल स्त्रवत राहतं आणि ते तुम्हाला सातत्याने इकडून तिकडे आणि तिकडून इकडे, म्हणजे तुला रिवार्ड मिळेल, तुला काहीतरी बक्षीस मिळेल असं सांगत असतं. हळूहळू ब्रेन या गोष्टीला तयार व्हायला लागतो, त्याला प्रॅक्टिस व्हायला लागते. तेव्हा आपल्याला जा वेळीच जागं होण्याची गरज आहे. विशेषतः लहान मुलं जी आहेत त्यांना या गोष्टीची अजिबात यांच्या धोक्याची कल्पना नसते. मोठी माणसंसुद्धा याच्या खूप आहारी गेलेली आहेत. आजचा हा विषय दोघांसाठी सुद्धा आहे. ह्यातून जर तुम्हाला बाहेर पडायचं असेल तर काय काय करता येईल? तर पहिल्यांदा एक लक्षात घ्या की ज्या ॲप्सचा वापर तुम्ही करत नाही किंवा कमी करता ती सगळी ॲप्स काढून टाकणं किंवा जर लागत असतील तर त्यांची नोटिफिकेशन्स बंद करून ठेवणं. मी पूर्ण दिवसभरामध्ये मोबाईल कधी वापरणार आहे त्याचा टाईम स्लॉट ठरवून घेणं, त्याची वेळ ठरवून घेणं, किती वेळ आणि कधी वापरणार. तिसरी गोष्ट, जेव्हा तुम्ही झोपणार असाल त्यावेळेला त्याच्या किमान अर्धा तास आधी तुमचा मोबाईल दुसऱ्या खोलीत नेऊन ठेवणं हे मुलांसाठी तुम्ही अत्यंत कडक शिस्तीने ह्या गोष्टी राबवायला काही हरकत नाही. मला माहिती आहेत अडचणी आहेत, पण आपल्यालाच हे करावं लागणार आहे. जसं आपण शरीराचं डिटॉक्सिफिकेशन करतो त्याप्रमाणे मोबाईलपासून जर आपल्याला स्वतःचं डिटॉक्सिफिकेशन करता आलं तर तेही बघा की नाही आपण मोबाईल बघितला तर त्याच्याने काही जगाला आग लागणार नाही आहे, काही जगबुडी होणार नाही आहे. आपल्याला आपल्यावरती हा कंट्रोल ठेवायला सुरुवात करावी लागणार आहे. दुसरी गोष्ट, जर आपण मोबाईलचा उपवास करू शकलो, जर आपण मोबाईल किंवा डिजिटल माध्यमांपासून लांब राहण्याचा प्रयत्न करायला लागलो तर ते नक्की जमू शकतं. याच्याकरता तुम्हाला काही प्रमाणामध्ये स्वतःवरती काही बाउंड्रीज टाकून घ्याव्या लागतील, काही लिमिटेशन्स, काही मर्यादा टाकून घ्याव्या लागतील. नाहीतर काय होईल की काही दिवसांनी तुमचं स्वतःचं मन, तुमच्या मुलांचं मन हे एका गोष्टीवर टिकूनच राहणार नाही. रील्स बघताना सुद्धा तुमच्या लक्षात येत असेल की रील्स पाहता पाहता तुमचं स्वतःचं कॉन्सन्ट्रेशन स्पॅन किंवा एकाग्रता जी आहे ती किती कमी होत चाललेली आहे, एखाद्या गोष्टीवर टिकून राहण्याची क्षमता किती कमी होत चालली आहे. तेव्हा पालकांनो, जागे व्हा. पॉपकॉर्न ब्रेनने तुमचा आधा तुम तुमच्या एकूणच संपूर्ण गोष्टीचा आणि आयुष्याचा तुमच्या जबाबदारी जर का तुम्हाला घ्यायची असेल तर या पॉपकॉर्न ब्रेनपासून जरा लांब राहण्याचा प्रयत्न आपण सगळेजण मिळून करूयात. धन्यवाद.